सुवर्णा माझी मुलगी आहे आणि मग ती सुवर्णा आहे ना, लय अभ्यासाला चांगली होती माझी. अभ्यास बी करायची, सांगाय नाही कधी लागलं. शाळेत बी कायम हुशार होती, कधीच तिने नंबर सोडला. दहावीला असताना, दहावीला, आठवीला, नववीला असताना असा अभ्यास करायला आपण जर उठावलं ना, आपल्याला म्हणायची, आई मला, मम्मी मला लवकर उठव बरं का, मला अभ्यास करायचा ना. आपल्याकडून जर चुकून आपण हाका मारली नाही, नाही उठली तर म्हणायची, माया मुस्काडात मार आणि मला उठव अभ्यास करायला. मी म्हणायचे, झोपत असल्याने कसं मारायचं तिच्या मुस्काडात, आपण असं हलावलं की ती उठत नसं. म्हणायची, काय नाही, माझ्या पायावर मारायचं आणि मला उठवायचं आणि मग उठायची, मग अभ्यास करायची. तिचं पण लय अभ्यास चांगला होता, एक नंबरच हुशार होती ती. कधी सांगायला नाही लागलं तिला अभ्यासाचं. लोकांच्या पोरी उलट मुली अशा इकून तिकून बघायच्या, अभ्यास करते का काय करते, पण ती कधी कोणाच्या सामने अभ्यासच नाही केला. कायम दार लावून अभ्यास करायची. की अभ्यास करते अशी दिसली नाही कोणाला, पण नंबर कधी सोडला नाही तिने, कायमच नंबर असायचा. मग तशीच माझी नात आहे ना, नातसुद्धा तिच्यासारखीच आहे, लय अभ्यास करते. दहावीला जायची शाळेत, त्यांचं काय होतं ते शेवटचा दिवस होता ना त्यांचा काहीतरी दहावीचा. मला काही फोटो काय काढायचे होते ना त्यांचे, निरोप समारंभ त्यांचा होता दहावीचा. आणि तिचे केस इचरायची होती, तिला काही येण्याच येत नव्हत्या. मी म्हणलं, तू काम नाही करीत काय नाही, तुझे येण्या घाल, अमकं कर, मग मला आला आहे कटाळा, मी नाही घालणार, तू कामही नाही करीत. म्हणून तिला येण्या नाही घातल्या मी तिच्या. तर ती गेली, तिची मग येणी तिला येत नव्हती ना, मग तिने कसं राग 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 केस ओढून येणी घातली. पण तिचे ते फोटो निघाला, त्या फोटोत आहे ना, मग म्हणती, मम्मी तू माझ्या येणी नाही घातल्या म्हणून माझ्या येण्या अशा खराब झाल्यात बघ, एक मागं एक मोर. मग तिला आठवण होती ना, बघितले की तिला वाटतं आजी मम्मीने येण्या नाही घातल्या म्हणून माझ्या अशा मागं मोरं येण्या झाल्या, मम्मीने घातल्या अशा चांगल्या झाल्या असत्या. तिला ते आठवण आयुष्यभर आठवण झाली ना माझी, झाली का नाही आठवण? तर तुझी आई ना याला गेली ना, शाळेला गेली ना, तर मी तिला घालवायला गेलते, तुला सांगते. मी कॉलेजला गेली ना ज्या टायमाला, त्या टायमाला मी घालवायला गेले ना, तर मला असं वाटायचं, एवढी मोठाली पोरं शाळेत कॉलेजला, आपली पोर खेडेगावची, कसं बाई इथं आता कसं काय व्हायचं, कसं काय व्हायचं. मी ती शाळेला गेली, मी त्या गेटवर बसून राहिली शाळा सुटतवर. माझ्या संगत एक माणूस होता, ते म्हणायचं, चल अरे आपण चहा बी पिऊन येऊ, अमकं करू. आता कोरं बसले तर ती शाळा सुटत तर येणार नाहीत.
मग नाही येणार, पण मला असं वाटायचं आपली नवीन पोरगी आहे, तिला काय एवढं माहिती आहे. ती तिथंच बसून राहिली. 2-3 जण आले ना तिथं त्यांच्या शाळेतले क्लार्क कुठं काय, का हो आजी इथं बसल्या? मी म्हणायचे आमची नवीन आजच पोरगी शाळेत आलेली, तिला काय एवढं जाणीव आहे, माहिती आहे. म्हणून पुढे गेली आई, म्हणून मी आपली बसली म्हणलं इथं. मग ते मला म्हणायचं त्या तिकडे गेटच्या पडेल बसा, गेटवर नका बसू. मग गेटच्या बाजूला बसले मी. पण शाळा सुटायची माही लक्षच नाही, शाळा सुटली की आपण गेटवर जाता येईल की हाय अजून. मग हिची गाडी घ्यायची आणि गाडीत बसायचं आणि घरी यायचं ना, म्हणून करताना तिथं बसून राहिले मी गेटवर. मग आली ती, आल्यावर मग माई गाडी घेतली, तिला तिथं त्या रूमवर नेऊन सोडवली आणि म्हणलं आता जाऊ का मी? तर म्हणले हा जा. मग आले मी. लई तिने पण लई हाल काढली शाळेच्या टाईम. आणि तिथून मोरं परत D.Ed झालं. D.Ed झाल्यावर इथं आली भोसरीमध्ये. मग माहिती घ्यायची ना, असं शाळेत जायचं म्हणलं D.Ed.चा अनुभव तर पाहिजे ना. मग आमचा एक मावस भाऊ होता माझा, तर मावस भावाच्या शाळेवरती वर्ष 1.5 वर्ष 2 वर्ष राहिली. आणि मग ते मामाच्या तिथून तिथं जायची, भोसरीचे मामा आहे ना त्यांच्या इथं राहायची. तिथून मग शाळेत जायची, ते मावस भाऊ होता, त्या मावस भावाच्या शाळेत जायची. तेव्हा किती अनुभव म्हणे, किती पैसे द्यायचे, पण त्या अनुभवाकरता मी तिने 2 वर्ष तिथं काढलं. मग तो नंतर म्हणला की बाई म्हणलं ना तुझ्या मुलीचं लग्न ना म्हणलं मी इथंच करीन, तू कायला दिलं? म्हणलं नाही, मला लग्न करायचं म्हणलं ना तर कसं आहे, मी इथं गुंतून नाही जाणार म्हणलं तुला. उद्या तिच्या नशिबाने तिला कसं मिळतं आहे काय होतं आहे, मी इथं कशाला गुंतून जाऊ म्हणलं. तिने म्हणलं पैसे भर, तिला परमनंट करून टाकीतो. म्हणले नाही, मला पैसे नाही भरायचे आणि परमनंटही नको करू, दुसरीकडे जाईन पुढे बी शाळेवर. आणि मग तिकडून हे झाली, घरी आली, लग्न केलं आम्ही. लग्न केल्यावर मग तिला लगेच ऑर्डर बी आली की लग्न झाल्यावर. आणि तुझे पप्पांनी ते बघायला नाही का, पप्पाचे काका आहेत बघ ते ठेंगळे काका, ते आणि आमचा भाऊ एका कामात होते ना, त्यांनीच दाखवलं ना की आहे असा असा मुलगा म्हणून. मग इथं काय तिचे वडील तर नव्हतेच तेव्हा, तेच भोसरीचा मामा आणि त्या मामाच्या शाळेवर जात होती का मी मावस भावाच्या, माझ्या मावस भावाच्या शाळेत ते दोघंजण बघायला आले इथं. त्यांनी बघितलं, बघून गेल्यावर मग त्याच्यावर त्यांना पटलं, ह्यांनाही पटलं. मग आता लग्न ठरवायचं म्हणल्यावर बाप तिकडं मुंबईला. मग आता ते आमचा चुलत भाऊ एक माझा भोसरीचे मामा आणि माझा एक चुलत भाऊ, असे दोघं तिघं जण आले. मग त्यांनी विचारलं मला, मग कसं देणार बाई लग्न करून? म्हणलं बाबा अशी अशी एवढीपर्यंत बा मी ताकद करीन बाबा, याच्या मरून काय नाही मला जमायचं. हा म्हणला, मग निदान तो अंदाज काय असेल ते तर सांग. मग सांगितलं मी अंदाज असं असं करू, देऊ करून लग्न. मग ही लोकं कबूल झाली, ह्यांनी काय लई हे नाही केलं. मग त्यांनी काय केलं, करायचं गंध. म्हणलं कधी ती म्हणते तेव्हा धरू म्हणलं गंध. मग आपला गंध केला तर घरगुतीच गंध केला ना, घरीच, असा कार्यालय बिर्यालयात नाही केला. तिला सुद्धा विचारलं, म्हणलं बाबा मी मनन करायचं करायचं तुझ्या मनावर आहे शेवट, तुला पटत असेल तर आम्ही हा म्हणलं तर उगीच तू म्हणशील मला नाही पटलं आणि तुम्ही कसे हा म्हणले. आधी तिचा तपास घेतला तेव्हा ह्यांना कबूल केलं की हाय बाबा माझी अशी अशी ताकद आहे, इथपर्यंत मी करील. मग आता त्यांनी जर तिच्यात ते आपल्याला घेतलं हे करून तर आहे ठीक, नाही घेतल्यावर काय करणार आपण. तर ती थिगळे काका ती कबूल झाली ना, झालं बाई कबूल झाली म्हणल्या. मग तिचं बाप्पा आला, गण लावायसुद्धा मग यांची ठराठरी झाली ना, गण लावायसुद्धा नव्हती अगं ती. त्या मामांनी ह्यांनीच तिचं लग्न ठरवलं, गंधही त्यांनीच लावला. पहिली लोकं अशी होती, आता आहेत का अशी सांग बरं लोकांच्या याच्यावर. मग गंध लागल्यावर याच्यानंतर मग ते आलं, 4-8 दिवसांनी आलं. म्हणलं असं असं आता इकडं बघायला यायचं तर काय आलं, आता हे गेले बघून म्हणल्यावर घरसुद्धा बघाय ना आले तिचा बाप बाबा आहे. आणि मग झालं बाई, याला लग्न होत. मग काय तिचं माझी आता नात आहे, ती नातसुद्धा तिच्यासारखीच हुशार आहे. तिचं नाव श्रिया आहे. तिलाही सगळं मावळण जशी हुशार होती तशीच ती पण लय हुशार आहे, सांगाय पण नाही लागत. ती सुवर्णा माझी लहान असताना अभ्यास करीत होती ना, तशीच ती नातसुद्धा आता 10वीला आहे, पण तशीच अभ्यास तिचा आहे, एक नंबर अभ्यास करी ती चांगला. श्रिया आहे तिचं नाव, पण लय अभ्यास करते. वाचायला जर लागली तर कुणी तिला तिथं जवळ जर बसलं कुणी बोललं तिला असं आवडत नाही. इंग्लिश शाळेला आहे ती, आता 10वीला आहे, पण लय अभ्यास करते, मार्कीच हुशार आहे. जेटला गेलो, कसं गेलो, गणपती बघायला गेलो. पण आता ती तिथं पुण्यात असल्यामुळं ती म्हणली या दोघंही बी. आणि ही ताई काय, ताईला त्या टायमाला तिला हे झालं होतं ना, दिवस गेलेले होते ना, आठवा का नववा, नववा नाही आठवाच महिना होता मला वाटतं, का नववा महिना लागला होता काय ना.
नववा महिना.
इकडं आणली होती माहेराला. आणि मग म्हणली मला गणपती बघायला जायची. मग तिचा मालक मी आम्ही गेलो. तिचे वडील आले ते मुंबईवरून, म्हणले हो आम्ही सगळीच गेलो.
सगळी गेलो, पण हिने काय केलं, तिथं हाटीला जेवलो. हाटीला जेवलो, तिला आला कटाळा. ती म्हण, तुम्ही जा गणपती बघाय, मग मला इथं झोपवा, मी इथं झोपन आणि तुम्ही जा गणपती बघून ये. मग तिला कटाळा आला चालायचा. शेवट मी तिच्यापाशी थांबले आणि ही बाकीची गणपती बघायला गेली. शेवट गणपती बघून बघून आले किती वाजता? 4:30 वाजता आले तिथं. 4:30 वाजता आल्यावर मग आम्ही बसला गेलो आणि मग घरी आलो. अशी ताई होती ती. ताई काही सुखी नव्हती, हे नाही होत त्याच्या मोरं पुढं काही बोलत नाही, त्या गपचीप असतात. ही बी नाही काय म्हणली, ती बी नाही काय म्हणली. तीच जरा मोठी मावशी जरा हे व्हायची, तर ते मोठ्या मावशी त्याचंही पटत नसं. मागून मागून तो मग बोलायला लागले की आपणच पोरीला म्हणायचं नका काय म्हणून, मरू दे, जाऊ दे, जाऊ दे, त्याच्या मनात त्याच्या मनात. मग त्या पण नसं नादी लागत त्याच्या. तसं की आता लय बाबा एवढी 4-5 जण होती आणि त्यांनी कधी मारामाऱ्या केल्यात आणि कधी असं एका मेरीला हाणलं असं कधीच नव्हतं. हेच जरा आगाव होता, नाही बाकीच्या नाही. त्या दोघी तिघींनी तर कधीच भांडण नाही झालं, अशा कधी नाही भांडल्या. हे तुला हे ते मला नाही, असं कधीच नाही झालं त्यांचं, आणि अजूनही नाही तसं. अशा राहिल्या का त्या. तिथं ही तोंडातच नव्हती. येऊन जाऊन मोठा मामाला शिवी यायची तोंडात, नाही तर त्यांच्या कधी शिवी नाही तोंडात आली, कधीच नाही शिवी दिली तिने, नाही दिली हिने नाही. आणि आपल्याच मुळात तोंडात नव्हतं शिवाय, तर पोरी कुठून शिकते?